नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया, छाया रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवूया मसाला भेंडी. तर आता मी इथं गॅसवरती पॅन ठेवून घेतला आहे आणि साधारणतः पोहे खाण्याच्या चमच्याने मी इथं 3 ते 4 चमचे इथं शेंगदाणे घेतले, कच्चे शेंगदाणे. आता आपण गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपण सुकं खोबरं घालून घेऊया. तर सुकं खोबरं पण मी तेवढंच घेतलं जेवढे आपण शेंगदाणे घेतले तेवढं. तर हे खोबरं मी इथं किसून घेतलं. आता हे पण आपण यासोबत भाजून घेऊया. कलर चेंज झाला आहे खोबऱ्याचा. आता यामध्ये आपण घालून घेऊया तीळ. तर तीळ मी इथं पोह्याच्या चमच्याने 1 चमचा तीळ घेतले. तीळ पण आपण इथं मस्त असे भाजून घ्यायचे. आणि त्यासोबतच मी इथं घातली लसूण. तर लसूण मी इथं 4 ते 5 पाकळ्या घेतल्या. हे पण आपल्याला यासोबत भाजून घ्यायचे मस्त असे. आता आपलं इथं तीळ, खोबरं, शेंगदाणे भाजून झालं आहे व्यवस्थित. लालसर रंगाचं होईपर्यंत मी इथं सर्व भाजून घेतलं. आता आपण गॅस बंद करून टाकूया. भाजलेला मसाला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मस्त असा आपल्याला खमंग मसाला भाजून घ्यायचा, जेणेकरून आपले भरलेली मसाला भेंडी खूप चविष्ट होईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला काढून घेतला, पण आपल्याला हा मसाला गरम गरम नाही वाटायचा, थोडासा थंड होऊ द्यायचा. त्यानंतर आपण मसाला वाटून घेऊया. तर मी तर मसाला वाटून घेतला आहे. आणि मसाला तुम्ही बघू शकता, मी जास्त बारीक किंवा जास्त जाड पण नाही ठेवला आहे. मीडियम साईजमध्ये मी असं थोडंसं वाटून घेतलं आहे. आता हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर मी तर हा घेतला आहे अर्धा टीस्पून गोडा मसाला, लाल तिखट मी 1 चमचा घेतला आहे अख्खा भरून, तिखट हवं असतं त्यामुळं. आणि हळदी पावडर घेतलं आहे अर्धा टीस्पून. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. हा मसाला आता आपण व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचा हाताने.
मसाला मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेतला. तर मी इथं भेंडी स्वच्छ धुवून कपड्यावरती सुकवून घेतली आहे आणि कापून पण घेतली आहे. तर भेंडी आपण इथं लांबल्या साईडची कापून घेतली आणि त्याला मध्यभागी पण मी इथं कट करून घेतला आहे. एकच कट मारून घ्यायचं मध्यभागी आपल्याला मसाला भरण्यासाठी. मसाला आपण साईडला करून घेऊया. आता आपली चिरलेली भेंडी येईल असं. तर भेंडीला मी इथं असं कट करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण मसाला भरून घ्यायचा. मसाला मस्त असा आपल्याला इथं ठाचून ठाचून भरून घ्यायचा. आता आपण लगेच भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती मी इथं तोच पॅन ठेवून घेतला. तर पॅन आपण गरम होऊ देऊ. पॅन आपला इथं मस्त गरम झाला आहे. यामध्ये आपण 2 पळी तेल घालून घेऊया. भेंडी फ्राय म्हटलं की तेल थोडं जास्तीचंच पाहिजे. तर तेल मस्त आपलं इथं गरम झालं. त्यामध्ये आपण घालून घेऊया एक अर्धा चमचा जिरं. जिरा मस्त असं आपलं इथं तडतड झालं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया भेंडी. सर्व इथं मसाला भेंडी भरलेली आपण इथं घालून घ्यायची आणि तेलामध्ये ती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. पूर्ण भेंडी मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेतली. यावरती आता आपण 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून घ्यायचे. झाकण आपल्याला जास्त टाईम नाही ठेवायचं, फक्त एक वाफ काढून घ्यायची. जास्त टाईम ठेवल्याने आपली भेंडी चिकट पण होऊ शकते. त्यामुळे मी एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवणार आहे. एक 2 ते 3 मिनटं झाले आणि आता आपण भेंडीवरचं झाकण काढून घेऊया. जास्तीचं आपल्याला इथं झाकण नाही ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भेंडी चिकट होईल. त्यामुळे मी आता इथं झाकण काढून घेतले. आता आपल्याला अजिबात यावरती झाकण नाही ठेवून घ्यायचं आहे. भेंडी आपल्याला बिन झाकण ठेवल्याचीच अशी शिजून घ्यायची. भेंडी आपल्याला अधूनमधून पलटी करत राहायची, जेणेकरून खालच्या साईडला ती जळणार नाही किंवा चिपकणारही नाही. आता भेंडी आपली इथं परतायला लागली आहे. अधूनमधून आलटी पलटी करत राहायचं. आणि जो उरलेला मसाला होता आपल्याला भेंडीमध्ये भरलेला, हा उरलेला मसाला आता आपण भेंडीमध्ये घालून घेऊया. हा मसाला मी तर सर्व शेवटी यामुळे घातलं की हा भेंडी आपली व्यवस्थित शिजेल आणि मसालाही जास्तीचा परतणार नाही, त्यासाठी आपण सर्वात शेवटी हा मसाला घालून घ्यायचा भेंडीमध्ये. मी तर गॅस बंद करून घेतला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यावरती घालून घेऊया.
मी तर गॅस बंद करून घेतला आहे आणि आपली भेंडीची भाजी तर खाली काढून घेतली आहे. आता मी एका सर्व्हिस बाउलमध्ये भेंडीची भाजी काढून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.